अप्पर तहसील कार्यालयातील शिपाई तक्रारदार कडून दोन हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात. अप्पर तहसील कार्यालयातील शिपाई तक्रारदार कडून दोन हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकला असून या लाचखोर शिपायास दोन हजारांची लाच घेणे चांगलेच महागात पडले आहे. तक्रारदार यांचा गौण खनिज वाहतुकीचा व्यवसाय असून तक्रारदार हे ट्रॅक्टरने धुळे शहरात वडेल रोड वलवाडी परिसरात दोन वर्षांपूर्वी वाळू वाहतूक करीत असताना वलवाडी येथील तलाठी अधिकाऱ्यांनी सदर ट्रॅक्टरवर कारवाई करीत दंड ठोठावत सदर ट्रॅक्टर जमा केले होते. त्याच ट्रॅक्टरची दंडाची रक्कम भरून देखील सदर ट्रॅक्टर ताब्यात देण्यासाठी लाचखोर शिपायाकडून पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली व पंचासमक्ष लाचखोर शिपायाने तडजोडी अंती दोन हजार रुपये स्वीकारताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने लाचखोर शिपायास रंगेहात अटक केली आहे. त्याविरोधात धुळे शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एक हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सात व सात अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
तक्रारदार यांचं ट्रॅक्टर हे कारवाईपोटी अप्पर तहसील कार्यालय धुळे येथे सुमारे एक वर्षापूर्वी जमा करण्यात आलेलं होतं आणि या ट्रॅक्टरवर झालेल्या कारवाईपोटी जे तक्रारदार आहेत त्यांनी एक लाख तीस हजार पाचशे रुपये दंडाची रक्कम ही नुकतीच कार्यालयामध्ये शासकीय भरणा केलेला होता आणि हे जे ट्रॅक्टर आहे हे आता त्यांना परत मिळणार होतं. त्याकरता ते ज्यावेळी ट्रॅक्टर परत मिळवण्यासाठी कार्यालयात गेले त्यावेळी अपर तहसील कार्यालय धुळे या कार्यालयात कार्यरत असणारे शिपाई नारायण पोपट फुलपगारे यांनी तक्रारदार यांच्याकडून हे ट्रॅक्टर सोडून देण्याची कारवाई करण्यासाठी पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडीअंती दोन हजार रुपये लाच स्वीकारण्याचं मान्य केलं आणि आज रोजी ही लाचेची रक्कम त्यांना स्वीकारताना रंगेहात anti-corruption ब्युरोच्या धुळे पथकाने ताब्यात घेत घेतलेला आहे. त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम नुसार गुन्हा दाखल करण्याचं काम हे धुळे शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे. सर्व नागरिकांना विनंती आहे की कोणीही शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी आपल्याकडून लाचेची मागणी करत असल्यास anti-corruption ब्युरो धुळे कार्यालयाशी संपर्क करावा अथवा आमचा टोल फ्री क्रमांक दहा चौसष्टवर संपर्क करावा. धन्यवाद.